नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठी ॲग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथील कापसाचे भाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, आपल्याकडे सेलूची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सात हजार सातशे सत्तर रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे सेलूची दुसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार आठशे रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे तिसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार आठशे सत्तर रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे सेलूची चौथी पावती आहे, त्यामध्ये सात हजार आठशे नव्वद रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे जास्तीत जास्त दर आहे सात हजार आठशे नव्वद रुपये, सरासरी दर आहे सात हजार सातशे ऐंशी रुपये. रेंटच कापसाला सहा हजार तीनशे ते सात हजार सहाशे रुपयापर्यंतचा भाव सेलूमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.